लोखंडे साहेबाचं गेल्या 5 वर्षात एक रुपयाचंही काम नाही.
तसं लोखंडे साहेबाला कधी कोणी पाहिलं नाही, आले नाही, फिरकले नाही.
जो चोऱ्या करतो ना त्याच्या मागं राहणार नाही आम्ही, कधीच नाही राहणार.
आता उमेदवार आम्हाला घेणं नाही कोण असावं, यंदा फक्त मोदी सरकार. आम्ही मतदान करतो ते मोदीला पाहून, आम्ही व्यक्ती म्हणून मतदान करीत नाही, तो पक्ष म्हणून, आणि मोदीला मत देतो आम्ही.
निवडणुकीला आम्ही भाजपला सपोर्ट करणार, पण 15 लाख रुपयाचे समज आल्यानंतरच.
कधी येणार आहे?
जाऊ इथून तेव्हा करू ना.
नमस्कार, मी सध्या shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. shirdi लोकसभा मतदारसंघाचं दक्षिणेकडचं एक टोक म्हणू शकतो हे घोडेगाव गाव आहे. चर्चा आहे की इथे खासदार कोण होणार, कारण की राखीव मतदारसंघ असल्यामुळे लोकांमध्ये फारशी चर्चा नाही आहे की कोण निवडून येणार. आपण लोकांशीच चर्चा करणार आहोत की तुम्हाला नक्की खासदार कोण हवा आहे, लोकांचं मत कोणाला आहे, त्याविषयी आपण बोलणार आहोत. मामा, कुठले तुम्ही?
घोडेगाव.
घोडेगाव का? काय इथली निवडणूक शांत वाटते?
हा, शांतता आहे एकदम.
का?
हो, त्याचं कारण काय, दोन्ही उमेदवार एकदम म्हणजे लोकशाही पद्धतीने लढतात.
पण का कोण, वाकचौरे का लोखंडे, काय वातावरण?
आता ते काय समजा वाकचौऱ्यालाच यायला पाहिजे निवडून सर.
काय इथली निवडणूक shirdi ची शांत शांत यावेळेस?
शांततेत आता भाऊसाहेब वाकचौरे यांना चांगलं काम असल्यामुळे त्यांना मतदान करणारे साहेब आम्ही, भाऊसाहेब वाकचौरे यांना.
लोखंडेंनी कामं नाही केले का?
लोकांनी केले कामं, पण भाऊसाहेब वाकचौरेचे कामं चांगले साहेब, एकदम चांगले, त्याच्यामुळे भाऊसाहेब वाकचौऱ्यालाच मतदान करणार आम्ही. एकदा निवडून गेले त्याच्यानंतर लोखंडे साहेब आमच्या घोडेगावला एकदाही सुद्धा आलेले नाहीत.
त्यांचं काम आहे ना कागदावर आहे फक्त, पण प्रत्यक्ष इथं जनमानसात मिसळून त्यांनी काम करायला पाहिजे होतं, ते काम केलेलं नाही. इथं उदयोन्मुख नेतृत्व पाहिजे, नवीन नेतृत्व पाहिजे. जरा काहीतरी व्यापक अडचणी आहेत, तरुणाच्या अडचणी आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे.
सामाजिक
दोघं जुने माणसं लागले बाबा, काय
आता दोघं जुने लागले, पण वाकचौरे साहेबांच्या काळात वाकचौरे साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत.
पब्लिक त्यांची नाही ना दोघांची, पब्लिक कामाची, कामाच्या माग
त्यांनी काम केल्यामुळं जनमानसात त्यांची प्रतिमा चांगली, त्यांची प्रतिमा मलिन नाही, आणि मग त्याच्यामुळं ते आलेच पाहिजे निवडून 100%.
वाकचौरे.
लोखंडे साहेबाचं गेल्या 5 वर्षात घोडेगावसाठी एक रुपयाचंही काम नाही आहे आणि एकदम निष्क्रिय खासदार गेल्या 10 वर्षापासून या नगर उत्तरेला लागला होता. त्या निमित्ताने जो लागलेला कलंक आहे निष्क्रिय खासदाराचा, तो यावेळेस सगळे नेवासा तालुक्याचे मतदार तर पुसणारच आहेत, पण उत्तर जिल्ह्यातले सगळे लोक हा कलंकित आमदार काढून टाकणार आहे, खासदार काढून टाकणार आहेत आणि भाऊसाहेब वाकचौरे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून देणार आहेत. कमीत कमी आमच्या नामदार शंकरराव गडाख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा तालुक्यातील कमीत कमी 30,000 मताचं लीड हे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना राहणार आहे. वर भाजपचं सरकार हलणार नाही आहे आणि खाली म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपण एकंदरीत राजकारण बघतोय, आपल्या उद्धव साहेबाविषयी आणि आदरणीय शरद पवार साहेबाविषयी महाराष्ट्रात एक सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे. हे जे राजकारणाचा जो चिखल भाजपवाल्यांनी कसा केला त्यात केंद्राचा दोष नाही, आपल्याला केंद्राचा दोष नाही म्हणता येणार, पण स्थानिक लेवलला जे प्रोटोकॉलप्रमाणे जे निर्णय झाले आहेत ते सर्व महाराष्ट्राने हे बघितलेले आहेत. आणि दिल्लीमध्ये जर महाराष्ट्राचं भूषण कोणी असेल तर महाराष्ट्राची ओळख कोणी असेल तर ते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. खरं शरदचंद्रजी पवार साहेबांमुळं महाराष्ट्र हा दिल्लीत ओळखला जातो आणि आजही 80-85 वर्षाचा योद्धा तसं पाहायला जर गेलं तर पवार साहेबांना काय गरज पडली?
तुमचं मत आहे की इथं पवार ठाकरे पाहिजेत, दिल्लीत मोदी पाहिजे?
100% महाराष्ट्रामध्ये पवार ठाकरेची गरज आहे आणि वर केंद्रातलं सरकार हे हलणार नाही, वर मोदीच राहणार आहेत. शेतकऱ्याची जाण असलं सरकार जर आपल्याला पाहिजे असेल, आपला शेतकऱ्याच्या मालाला जर चांगला भाव पाहिजे असेल तर आपल्याला पवार ठाकरे आणि काँग्रेस हे सरकार आपल्याला महाराष्ट्रात सत्तेत आलं पाहिजे.
आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. इकडे या मामा, काय निवडणुकीचं वातावरण, अनुभव आहे तुमच्या?
काय निवडणुकीचं वातावरण असं आहे का वाकचौरेच लागते. वाकचौरेचं काम चांगलं होतं आधी आणि चांगलंच काम करणार आहे. तसं लोखंडे साहेबाला कधी कोणी पाहिलं नाही, आले नाही, फिरकले नाही.
काय यावेळेस काय वाटतं निवडणुकीचं?
केंद्रात मोदी आणि राज्यात महाविकास आघाडी.
कमून म्हणजे असं सगळ्यांना असं का वाटतं का केंद्रात मोदीच पाहिजे?
कारण स्थानिक आता आमचा संगमनेर तालुका आहे.
हा, इथलेच मतदार.
बाळासाहेब हा, बाळासाहेब थोरातांचं काम चांगलं आहे तिथं. आणि इथं थोडंसं केंद्रात नरेंद्र मोदींचं खूप चांगलं काम आहे. हा, चांगली पंतप्रधान.
मोदींना तिथं पंतप्रधान करायचं असेल तर खासदार समजा त्याच पक्षाचा किंवा मित्र पक्षाचा द्यावा लागेल असं नाही वाटत?
नाही, पण म्हणजे वास्तविक आहे ना, भाऊसाहेब वाकचौरेंचं काम आहे ना पाठीमागच्या वेळेस, ह्यावेळेस काय होतं काय म्हणते वयामुळे काय अडचण येऊ शकत्या. त्यांनी प्रत्येक गावाला काही ना काही निधी दिला होता. खासदार निधी हा माहीत म्हणजे भाऊसाहेब वाकचौऱ्यांपासून माहीत झाला. महाराष्ट्रात सुद्धा BJPचे 25च्या पेक्षा जादा येऊ शकतात, त्यांची मॅजॉरिटी होऊ शकते आणि नरेंद्र मोदी एक पॉवरफुल पंतप्रधान होऊ शकतो. देशात अजून राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेण्यासाठी त्यांची नितांत राष्ट्राला गरज आहे.
बाबा इकडे या. कुठले तुम्ही?
इथलाच आहे.
इथलाच आहे. तुम्ही किती वय आहे तुमचं?
माझं 68.
68. किती निवडणुका बघितल्या तुम्ही आतापर्यंत?
बरंच पाहिलं.
काय वाटतं ह्यावेळेस निवडणुकीत?
या निवडणुकीत मोदी सरकार हेच येणार.
इथं कोण खासदार पाहिजे काय?
हा, खासदार येते ना कोणीतरी एखादा खासदार, खासदार असो मंत्री असो, काय गरिबा करता नाही, स्वतः ते त्याचे खासदाराची आमदाराची जे पाहुणे असते त्यांना सवलत देण्यासाठी खासदार आमदार होतात.
इथं खासदार कोण?
काय गरिबाचे पुण्य मोडतात, गाय गरिबाला काही देऊ शकत नाही.
गायगबाचं डोबडून खाणारे लोक खासदार आमदार आहेत.
पण वर मोदीच पाहिजेत का?
हा, वर मोदींनी सगळं ऑनलाईन केली, कोण्या सरकारने केली नाही. मोदी सरकार कोणता सरकार कोणालाच भेटून आला नाही.
हा का?
हा,
मोदींनी चांगलं काम केलंय का वर?
हो, चांगलीच केली.
मग तुमचं मत मोदीसाठी जाणार का खासदार बघून जाणार?
नाही, मोदीसाठी जाणार.
मोदीसाठी जाणार.
हा,
म्हणजे तुम्हाला मोदी आवडलेत बाबा?
आवडले. आम्हाला गायगिरीबाला त्यांनी सवलत दिलेली आहे. 5 लाखापर्यंत फुकट ऑपरेशन, फुकट सवलती दिल्या. अशा कोणत्याच मंत्र्यांनी आमदारांनी केलेले नाही.
काय म्हणते इथली निवडणूक, काय वातावरण आहे निवडणुकीत?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. उमेदवार कोण आहे तिथले वंचित?
उत्कर्षाताई रुपवते.
प्रकाश आंबेडकर मवियासोबत जाणार होते, पण त्यांनी नंतर बाबा नाही वेगळं लढायचं म्हणाले.
बरोबर आहे.
त्यांनी जायला पाहिजे होतं का? काय वाटतं?
नाही नाही,
आताचा निर्णय योग्य आहे?
हाच योग्य निर्णय.
मग रुपवतेंना एवढं मतदान मिळेल काय, तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच मिळेल, नक्कीच नक्कीच, 101% मिळणारच.
मिळेल. विद्यमान खासदाराविषयी काय मत?
येतच नाही इकडं तर काय त्यांच्याविषयी मत मांडता, दिसलेच नाही मला कधी. त्यांचा चेहरा माझ्या लक्षात नाही आहे.
आपल्यासोबत गावचे सरपंच सुद्धा आहेत. काय वाटतं ह्यावेळेस या निवडणुकीत? इथलं वातावरण राखीव मतदारसंघ आहे, लोकांची जास्त चर्चा नाहीये, लोकांनी निवडणूक वाऱ्यावर सोडली. पण तुम्हाला काय वाटतं की कुठला खासदार योग्य राहील, आजी माजी, वाकचौरे की लोखंडे? काय
निवडणूक वाऱ्यावर सोडलेलीच नाही आहे. लोकांच्या मनात म्हणजे आहेच आहे ना मोदी.
फक्त चर्चा होत नाही.
हो, चर्चा होत नाही, फक्त लोकांना वेळ कमी असतो, लोक चर्चा नाही करीत त्या गोष्टीवर. आणि लोखंडे साहेबच निश्चित विजयी होतील, कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, त्यांचा संपर्क पण आहे चांगल्या प्रकारचा. आमच्या इथं म्हणजे स्थानिक गावात देखील त्यांनी आत्तापर्यंत 50 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
अच्छा
आणि तालुक्यात प्रत्येक ठिकाणी काही ना काही काम आहे त्यांचं प्रत्येक गावात. आता संपर्क म्हणल्यानंतर काय, आता प्रत्येक माणसासंग भेटू शकत नाही कोणी, पण प्रत्येक गावात संपर्क आहेच त्यांचा, त्याच्यामुळं त्यांचा विजय निश्चित आहे.
अच्छा. तुमचं काय मत आहे निवडणुकीत, काय मुद्दे आहेत बाबा इथले ते महत्वाचे आहेत?
मुद्दे म्हणजे एवढं आमच्या गावाची भरपूर प्रगती केली बा त्यांनी, त्यांच्यामुळं आम्हाला पाणी योजनेचा लाभ झाला, 50 कोटीचे निधी झाला, अमरधामचं काम झालं आमच्या, ते 50 वर्ष झालं नव्हतं, ते त्यांच्या काळात केलं त्यांनी, म्हणजे आम्हाला सहकार्य केलं असं मला म्हणायचं.
अच्छा, 50 कोटीची. म्हणजे शिवसेनेत समजा फूट पडली, आता दोन शिवसेना वेगळ्या झाल्यात, त्याचा काय फरक आहे का इथे जाणवतो?
आम्हाला काही तसं जाणवतं, पण आमचा नेता चांगला असल्यामुळं आम्हाला ते फुटीचं काय कारण नाही.
नेता महत्वाचा.
नेता महत्त्वाचं आहे आम्हाला, ज्याचं काम चांगलं आहे त्याच्या पाठीमागं आम्ही राहणार, कोणी राहू, पण ज्याचं काम चांगलं आहे त्याच्या पाठीमागं, आणि जो चोऱ्या करतो ना त्याच्या मागं राहणार नाही आम्ही, कधीच नाही राहणार.
तुमचं काय मत आहे?
आपले आता सध्याच्या देशाच्या परिस्थितीमध्ये मोदी साहेब का सारखा खंबीर नेतृत्व का गरज आहे, म्हणून आम्ही मोदी साहेब का बाजूला आहे.
कुठले तुम्ही?
मी कर्नाटकचे.
कर्नाटक. इथं कधीपासून आहेत?
इथे 25 वर्षापासून आहे मी.
म्हणजे मूळचे कर्नाटकचे, इथं 25 वर्ष.
हो.
मग कर्नाटकात जाता का नाही?
जातो ना.
मग तिकडे काय वातावरण कर्नाटकात?
कर्नाटकमध्ये खासदारी BJPचे येणार.
लोखंडे साहेब.
कमून?
कमून तर 10 वर्षापासून त्याची भरपूर आमच्या नेवाशा तालुक्यात प्रगती. ऐकून घ्या, आता लोकाला सगळ्याच लोकाला भेटणं शक्य आहे तर कमी, पण इकडे आहे ना वाकचौरी एकदा निवडून दिली ते आम्ही, कारण कसं तिथं आरक्षण आहे ना मागासवर्गाचं असल्यामुळं कशी एकदा वाकचौरे दिली, ते वाकचौरे काही इकडं आले नाही परत. तर मग लोखंडे साहेब त्याच्यानंतर दोनदा 5-5 वर्षे खासदार झाले, पण 10 वर्षात त्यांनी भरपूर प्रगती केलेली आणि लोखंडे साहेब येणारे 100%.
दोन युवा नेते आहेत. काय यावेळेस निवडणुकीतलं वातावरण?
निवडणुकीला आम्ही भाजपला सपोर्ट करणार, पण 15 लाख रुपयाचे समज आल्यानंतरच.
15 लाख आले नाही का अजून?
नाही ना.
कधी येणार आहेत?
जेव्हा येते तेव्हा करू ना.
काय म्हणजे वातावरण काय इथं स्थानिक वातावरण काय?
स्थानिक वातावरण वाकचौऱ्याचे.
वाकचौरे.
हा.
लोखंडेंवर नाराजी आहे?
लोखंडेवर नाराज आहेच ना.
कशामुळे काय वातावरण?
संपर्क नाही, माहीतच नाही.
लोखंडे कोण आहे माहीतच नाही इकडे जास्त.
काही काहींचं मत आहे, लय कामं झाले तिथं.
आम्हाला तर एकही काम निदर्शनात नाही.
आता उमेदवार आम्हाला घेणं नाही कोण असावं, त्याच्यामुळं यंदा फक्त मोदी सरकार. आज की बार 400 पार.
पण इथं असं म्हणतायत की खासदार दुसरा हवा, वर मोदी असले तरी चालेल, पण इथला मग खासदार मोदींचाच होईल का?
आम्ही मतदान करतो ते मोदीला पाहून. आम्ही पक्ष व्यक्ती म्हणून मतदान करीत नाही, तो पक्ष म्हणून, आणि मोदीला मत देतो आम्ही.
यावेळेस मग भाजपचा उमेदवार नाही इथं, समजा शिंदेचा आहे.
म्हणजे ते युतीच आहे ना, युतीच आहे ना, त्यांची युतीच आहे ना, ते तिघं मिळून आहे. म्हणजे शिंद्याला मत दिलं तरी ते मोदीलाच जाणार आहे.
तुमचं मत मोदीलाच बाबा. मोदींचे कामं आवडले का?
हो, चांगले काम आहेत त्यांचे. म्हणजे देश लेवलवर मोठमोठे निर्णय झाले. आम्ही PM किसान योजनेचा फायदा घेतो आणि फुकट धान्य चालू आहे 5 वर्षापासून, त्यामुळं खुश आहे लोक.
मामा, काय या निवडणुकीत वातावरण?
या निवडणुकीचं आरक्षण मिळत नाही ना तोपर्यंत मतदान नाही, आणि जो अपक्ष उभा राहील ना त्या कोणी राहू त्याला मतदान.
तुम्ही जरांगे समर्थक आहेत का?
हा, हा.
जरांगे समर्थक. इथं जरांगेचा प्रभाव आहे का इथं या मतदारसंघात?
आहे ना.
काय मग तुमची नाराजी बा दोन्ही पक्षावर, दोन्ही उमेदवार?
हा. हा, सारे.
सरकारने 10% आरक्षण तर दिलं, आता मग पुढं
त्याचा काय उपयोग आहे?
आता भरते तर निघायला 10%.
कुठे फसाफशी. हा, फक्त प्रांतापुरतंच आहे ते.
अच्छा,
वरती कुठं चालतं ते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ओबीसी आरक्षणच पाहिजे?
पाहिजे, हा.
मिळेल का, वाटतं का?
काय शक्यता कमी.
आणि समजा नाही दिलं विधानसभेला काय करणार मग?
मग असंच करणार.
असंच.
अपक्ष.
आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत, त्यांच्याशी गप्पा मारूयात. कोण बोलणार आहे? बोला ना, काय निवडणुकीचं काय वातावरण आहे इकडं, काय चर्चा आहे, कोण खासदार होईल, काय वाटतं?
खासदार हेच होते सदाशिवराव लोखंडे.
इथले तर लोक लय म्हणते तो वाकचौरे वाकचौरे, काय?
नाही नाही, मोदीच.
हा?
मोदीच.
म्हणजे मोदीमुळे मत देणार का लोखंडेंनी कामं केले म्हणून मत देणार?
मोदीमुळं.
मग लोखंडेंनी कामं केले का?
कामं केले लोखंडेने.
कामं केले का?
हो.
मग इथं काय बाबा आणखीन कोणते मुद्दे आहेत, ते काम व्हायला पाहिजेत, नाही झाले आता पण, असे काय असते ना?
हाय, कामं होते ना, रस्त्याचे काम आहे थोडे होते ना कामं या पंचवार्षिकला.
काय मोदी सरकार काय वेगळं वाटतं बाबा, हे मोदी सरकार कशामुळे चांगलं आहे काय?
चांगलं आहे, गोरगरीब जनतेला बी राशन बिशन देत. चांगलं आहे मोदी सरकार.
म्हणजे पुन्हा मोदी सरकारच पाहिजे तुम्हाला. तुमचं काय मत आहे, यावेळेस कोण खासदार व्हावा, कसा?
आमचं मत आहे सदाशिवराव लोखंडेच खासदार झाले पाहिजे. आणि या तालुक्यात लोक बोलत नाही, कारण दबावात आहेत लोक, त्याच्यामुळे लोक असे उघडे उघडे बोलत नाही. आणि सदाशिव लोखंडे साहेबांनी घोडेगावची 50 कोटीची पाणी योजना, त्याच्यासाठी त्यांनी स्वतः पत्र दिलं केंद्रीय जल जीवन योजनेसाठी. आमचे सरपंच देसरडे यांच्या प्रयत्नातून घोडेगावची पाणी योजना आलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून लोखंडे साहेबाला भरघोस मतांनी निवडून देणार आहोत. त्याचप्रमाणे भाजीपाला मार्केटमध्ये वाटेचे काम देखील त्यांच्या प्रयत्नांनी झाले आहेत. अमरधामातील रस्ता, स्ट्रीट लाईट, इतर भरपूर कामं घोडेगाव ग्रामस्थांना अजून माहिती नाही आहे. त्यामुळे असे भरपूर कामं लोखंडे साहेबाच्या माध्यमातून, नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून घोडेगावमध्ये झालेले आहेत.
लोखंडे साहेब इकडे येत नाहीत असं बोललं जातं, असं काय आहे का?
लोखंडे साहेब भरपूर वेळेस इथे येतात, परंतु आता गोरगरीब जनता ही काबाड कष्ट करणारी असते, त्याच्यामुळे ते शेतीत राहते, जे स्टँडवर राहतात त्यांना माहिती आहे लोखंडे साहेब येतात का नाही. आणि जे विरोधक राहतात ते म्हणणारच आहेत लोखंडे साहेब दिसत नाहीत.
नेवाशातून काय वाटतं, लीड कोणाला राहील?
नेवाशातून लीड लोखंडे साहेबालाच राहील.
लोखंडे साहेब.
हो, कारण वाकचौरे यांनी पक्ष दोनदा बदलला ना, त्याच्यामुळे आता जनता भरोसा कसं काय ठेवी?
बरं, नगर दक्षिणची चर्चा होती का इकडे काय?
नगरच्या दक्षिणची चर्चा होती ना,
कारण की नेवाशात असा विषय आहे की जरी उत्तरेकडे तो मतदारसंघ येत असला तरी चर्चा दक्षिणेची होती. यावेळेस दक्षिणेतलं काय चर्चा इथं होती का?
दक्षिणेची चर्चा लंके साहेब आणि सुजयदादा विखे साहेब यांची चर्चा जास्त चालते, परंतु तिकडे देखील सुजयदादा विखे हे भरघोस मतांनी निवडून येणार आहेत.
आणि त्यांचे असे भरीव असे काम आहेत. आजूबाजूच्या गोरगरीब जनतेने भरपूर हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी भरपूर जनतेची सेवा केली आहे.
काय वातावरण निवडणुकीचं?
BJP, BJP.
बीजेपीच का? इथे तर बीजेपी उभी नाहीये.
पण माझ्या मनात पहिल्यापासून बीजेपी, मी बीजेपीलाच मतदान देणार.
पण इथं बीजेपी नाही, मग मत कोणाला देणार?
मी बीजेपी.
कमळच नाही इथं.
मग सदाशिव लोखंडे आहे ना.
अच्छा, धनुष्यबाण का?
धनुष्यबाण.
काय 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 कामं केलेत म्हणून का?
माझं मोदीसाठी द्यायचं आपल्याला मत.
मोदीसाठी? मोदींमुळेच?
मोदीमुळे द्यायचं आपल्याला.
मोदींमुळे लोखंडे तुम्ही मतदान देणार?
मोदी ज्यांना सांगायचं त्याला मतदान बीजेपीच.
अच्छा, कशामुळं काय तरी?
मी बीजेपीला लहानपणापासून मानतो, मला कळतच.
अच्छा.
बाकीच काही नाही, आपल्याला बीजेपी भारी वाटते, आपल्याला बीजेपीला मतदान द्यायचं बस.
लहानपणीपासून?
मला कळायला लागले बस.
अरे वा. तुम्ही कट्टर बीजेपी वाले?
बीजेपी.
मग ते बीजेपीचे मित्र पक्ष असणार तर काही
कोणी असो बीजेपी.
तुम्ही कुठले?
MP.
अच्छा, उधर भाजपा ही है क्या?
भाजपा. मोदी.
भाजपा ही है क्या?
मोदी मोदी.
तुम उधर से भाजप इधर लेके आए क्या? सब भाजप भाजप ही कर रहे हैं इधर.
नाही, आम्ही कामाला आलो होतो शेठ.
कामाला आले होय. इथलं राजकारण कळतं काय, माहिती आहे का?
काय माहिती.
नाही का? एमपीतलं फक्त?
फक्त MP, Madhya Pradesh.
अनेकांचं मत हेच आहे की वरती मोदी हवेत, इथे देखील मोदींसाठीच मत दिलं जाईल असं अनेकांचं मत आहे. शिर्डीहून मी अश्विन महाजन, लोकमत.